Zee TV Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
एसटीची भाडेवाढ, उमरगा बसस्थानकासमोर शिवसेना उबाठा गटाच्या वतीने एक तास चक्काजाम आंदोलन, आमदार प्रवीण स्वामी यांचा पुढाकार. एसटीची भाडेवाढ ही सर्वसामान्यांसाठी अन्यायकारक असून भाडेवाढ मागे घ्यावी या मागणीसाठी आमदार प्रवीण स्वामी यांच्या नेतृत्वाखाली उमरगा बसस्थानकासमोर शिवसेना उबाठा गटाच्या वतीने एक तास चक्काजाम आंदोलन करण्यात आले. एसटीचे 15% दरवाढ केल्याच्या निषेधार्थ राष्ट्रीय महामार्गावर 27 जानेवारी रोजी सकाळी एक तास शिवसेना उबाठा गटाच्या वतीने चक्काजाम आंदोलन केले. यावेळी राष्ट्रीय महामार्ग वाहतूक बंद होती, एसटी वाहतूकही बंद होती. यावेळी आमदार प्रवीण स्वामी म्हणाले की एसटी भाडेवाढ ही जनतेवरील अन्यायकारक आहे. सर्वसामान्य जनतेसाठी ही भाडे न परवडणारे आहे. लाडकी बहीण योजना व ईव्हीएम घोटाळ्यामुळे हे सरकार सत्तेवर आले आहे. हा लाडक्या बहिणीवर अन्याय झालाय. अनेक एसटी खिळखिळ्या आहेत. कसलेही सुधारणा नसताना ही भाडेवाढ सर्वसामान्य जनतेसाठी चुकीचे आहे. विद्यार्थ्यांच्या सोयीनुसार एसटी सोडण्यात येईल. सहलीसाठी चांगल्या बसेस सोडण्यात यावे. एसटी कर्मचाऱ्यांवर अधिकाऱ्यांनी अन्याय करू नये व अगोदरच त्रस्त असलेल्या जनतेवर लादलेली ही भाडे रद्द करावी, अन्यथा उमरगा बसस्थानकासमोर पुन्हा आमरण उपोषण करू, असा इशारा आमदार स्वामी यांनी यावेळी दिला. यावेळी आगार प्रमुख कुलकर्णी यांना निवेदन देण्यात आले. यावेळी रज्जाक अत्तर, रणधीर पवार, बसवराज वरनाळे, सुधाकर पाटील, भगवान जाधव, अप्पाराव गायकवाड, सदाशिव भाताळकीकर, मारुती थोरे, विजयकुमार नागदे, शिवाजी गायकवाड, दत्ता शिंदे, विजयकुमार तळबोगे, महेश शिंदे, वैजनाथ काळे, प्रेमनाथ शहापुरे, महेश पाटील, शिवाजी कोकळे, महादेव काळे, वैशाली जाधव, हनुमंत सुरवसे आदी कार्यकर्ते उपस्थित होते. G TV Maharashtra news, Umarga तालुका प्रतिनिधी विशाल देशमुख.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.